मैं सब कुछ दे दूं तुझे,
A B K Style.
Tujhako Banale karabhari Raja तू बन जा मेरा रांझना.
तर भावांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर. भावना आजचा व्हिडिओ खूप मध्ये खूप जबरदस्त आणि खतरनाक झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केलेला आहे ते तुम्ही अलाइट मोशनमध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे काय बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला इंटरफेस बघायला भेटेल. बघायला भेटल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीतून ॲड केलेलं आहे. ॲड केल्यानंतर जे तुमचा पी एन जीचा व्हिडिओ बनवायचा आहे तिथून तुम्हाला ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं. प्लसवर क्लिक केले क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायच्या. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जे तुमचा पी एन जीचा व्हिडिओ बनवायचा आहे तिथून तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर वरती थ्री डॉटवर दिसत असेल तुम्हाला तिथून थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं आहे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर जी आपली पी एन जी आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपली शेवटपर्यंत वाढवून घेतलेली आहे. घेतल्यानंतर जी आपली पी एन जी आहे ते सात पॉईंट पंचवीस सेकंदावर कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर जे आपले पी एन जी इथे लावले आहे तिथून पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला आपण बॅकग्राऊंड करून घेतला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आणि कसा झाला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो जे दुसरी पण पी एन जी आहे पी एन जीला पण बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो या व्हिडिओचे जे मटेरियल आहे ते आपण टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तसंच तुम्हाला आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायच्या. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो तिने एक पी एन जी ॲड करून black P N G add करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनलला अगदी भेटून जाईल. तर आताच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. ही पी एन जी शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे का मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घेतलेलं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर जी आपली इमोजची पी एन जी आहे पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचं. मीडियावरती आल्यानंतर जी आपली इमोजची पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करायचं. मित्रांनो बघू शकता हे पण पी एन जी आपल्या टेलिग्रामवर अवेलेबल आहे. तर मित्रांनो तुम्ही आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे खूप सारे आपल्या पी एन जी टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपण ॲड झाले. ह्या पण पी एन जीला आपण बॅकग्राऊंड करून घेऊ.
बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घे करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या पी एन जीला इफेक्ट लावण्यासाठी जे आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेलं आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण इथं शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये इफेक्ट दिलेला आहे. इफेक्ट दिल्यानंतर फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट कॉपी करण्यासाठी पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवरती इफेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो काही जणांना माहीत नसते कसं करायचं. तर मित्रांनो बघू शकता इथं थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते, त्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करताना कसला पण प्रॉब्लेम आला तर मित्रांनो तुम्ही आपल्या इंस्टाग्राम I Dila message करू शकता. इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले दिले दिलेली आहे. तर मित्रांनो आपण नंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरे आपण पी एन जीचा इफेक्ट आहे इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर यायच्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जी एक एक सेकंड तुम्हाला व्हिडिओ चालू करून दाखवतो.
मैं सब कुछ दे दूं तुझे, जो तेरी बायली कर ले मला. Tujhako Banale तेरी.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ झाला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तुम्हाला तिथून क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओची क्वालिटी खूप म्हणजे खूप जबर झालेली असल्यामुळे चौदाशे चाळीस एम ओ पीवर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही सेकंड थांबायचं आहे. तिथून प्रोजेक्ट एक्सपोर्ट झाल्यानंतर से सेव्ह करू शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मित्रांनो खूप तुमची सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.